राज दादा हॅलो, स्वागत आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
काय ग? ते जोडपं आले, त्यांचं जेवण बिवणं झाले, त्यांचं काम आवरलं. परत सकाळी सहाला जाते ते तिथं, मग ते जाते लवकर. सहाला कामावर जाते ते. आवरून सावरून मग परत बाराला जाते ड्युटीला. तसं आपण जातो का? हा, एवढं मला लागले. अरे म्हटलं आज कोणत्या बायकोला एवढा पावर आला लगेच? का ग सोने?
थांबा हो, माझ्या डोळ्यात खडा गेलाय.
कस काय?
काय माहिती, त्यात मिरचीचा हातही लागलाय.
थोडं पाणी तास आहे कर ना.
मिरची.
लय काम सुटला आज.
अ
गरम दिसू राहिलं. फॅन का बंद केलं?
फॅनच बंद झालाय.
कस काय?
काय माहिती, अचानक बंद झालाय.
आपलं जोडावं लागलं, रात्रभर झोप नाही लागणार.
मला नका सांगू, जा तिकडं. काय झालं? हॅलो हॅलो, काय झालं? ओ रडाय रडताय, डोळ्यात खडा गेला. लाईक डन. जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं माझं. दाजी नमस्कार हो. हाय सोनाली ताई, सोनालीबाई हाय. सतीश दादा. वायर बियर सटले असेल. आता खोला.
टेस्टर कुठे?
सगळं द्यायचं ड्रावर मध्ये.
आणि काय म्हणता, हॅलो माधुरीताई, स्वागत आहे. सतीश दादा परत एकदा लाईक करा. माधुरीताई लाईक करा. मगाशी आलो ल तर लगेच लाईव्ह झाली ताई. अहो नेट संपलं राजू दादा, नेट संपलं होतं म्हणून डबल चालू केली आता. आता परत चालू केली लाईव्ह. नेट संपलं होतं माझं. माधुरीताई जेवण झालं का? हॅलो, कोण आहे बाबा? हॅलो हॅलो, नाव सांगा मराठीमधून आणि कोण कोणी लाईक केलं ते पण सांगा. हाय हॅलो माधुरीताई म्हणते लाईक डन. Thank you माधुरीताई.
हे उठे खुर्ची दे. ते वरती खुर्ची ठेवून ती जगात नाही.
आताच ठेवली मी.
हे खुर्ची धर, ते मोबाईल बंद कर पाच मिनिटं.
मेसेज डिलीट करू नका प्लीज, सर्वांना नम्र विनंती आहे. ज्यांनी कोणी मेसेज डिलीट केला त्याला ब्लॉक केलं जाईल. लवकर आले असतं, लवकर झालं नसतं का? तिकडं बसा हॉटेलला राखण लोकांचे घर त्यांना नकोच वाटतं.
कोणाच राखण बसलो
नाही नाही,
कधीपासून बंद पडलंय?
संध्याकाळचे पाच साडेपाच झाडायला बंद केलं तर तसं बंद येतं, अजून बंदच आहे.
मला वाटतं बटनात काय प्रॉब्लेम वाटतोय.
बटनात कायला प्रॉब्लेम राहील? फॅनमध्ये प्रॉब्लेम का बटनात प्रॉब्लेम? बटनांमध्ये म्हटलं तर लाईटी चालू झाल्या नसत्या. बोला एकमेकांसंग.
बटन चालू करू काय बरं आता? थांब, चालू राहू दे. ही लाईट चालू कर.
बोला गडीभर एकमेकांसंग प्लीज. फॅनचं काम चालू आहे सध्याला. फॅनच खराब झालाय, काढा होतो फॅन.
कर आपलं बटन बंद कर.
ते डब्बी आता चोवीस तास सारखं चालू आहे म्हणलं होतं, डब्बी हे झाली असं. हम्म, ताई जेवण झालं का तुमचं? हो जेवण झालं माझं. हो ताई झालं जेवण आताच. माधुरी ताई म्हणते मी आ, काय केलं माधुरी ताईंनी नाही केला. अंकुश दादा म्हणतोय पाच दिवस झाले मी गावी आलो आहे. राजदादा म्हणत आहे मी लाईक केलं. Thank you अंकुश दादा. तुमचं झालं का जेवण ताई? हो माधुरी ताई माझं जेवण झालं. हॉटेलमध्ये बंगाली आहे ना म्हणून घरी येऊन वाटत नाही. बरोबर अंकुश दादा, बरोबर बोलला. अर्धा तास अगोदर सुट्टी झालेली आज, तरी पण घरात नाही पाऊल. मी तर एक नंबरला लाईक केलं केलं आहे बाबा. हो हो राजदादा thank you. ते बाय बंगाली ब करायच्या नादामध्ये या असं ड्युटीवरून बारा एक वाजता यायचं घरी. ताई नवीन फॅन घेऊन या. फॅन आहे घरात, हा जुना आहे, घरात फॅन आहे. फॅनचा कडे सर गेलं आहे कडे. हो का, बरं बरं. बाई लक्ष ठेव, भाऊजी हातातून जातील, भरोसा नाही. खरंच लक्ष ठेवावं लागेल तुझ्या भाऊजींवर अंकुश दादा. Like done, thank you Satish दादा. बघा बघा सगळे म्हणताय भाऊजींवर लक्ष ठेवा, भाऊजी बंगाली आणि एखाद दिवशी घरामध्ये म्हणे. घर मस्त आहे.
इकडंच काढीला बंद करते का ते?
<laughs> चिडले बर का भाऊजी, भाऊजी चिडले. काही खरं नाही, भाऊजी चिडले पण बर का. तो आता किती दिवस तो आपण आल्याच्या अगोदरपासून तो फॅन सारखा आहे. हा भाऊजी टावेल जपून लुंगी डान्स होईल. लोक दादा काय म्हणतोय, टावेल जपून ठेवा, लुंगी डान्स होऊन जाईल. बोला बोला एकमेकांसंग बोला. मी कमेंट वाचते ना तर भाऊजी पडले ना मला भुई होऊन जाईल.
ते उलट्या भोकाचे रे, अशी उलटी जोडेल, कशी जोडेल तारा काय?
अहो खोलूनच घ्या ना तो, एवढं रिकामं काय हे करस तो. आपला कडा काढून द्या जोडून. आहे ना लाईट, त्या काय त्याच्यात लाईट आहे ना. एका याच्यात लाईट लागली ती.
लाईटीचं बटन पण कर बरं या. करंट येतोय तिथं.
अरे बापरे,
थांब आता.
करंट लागला.
चालू कर एकदा बटन.
आवाज येतोय बारीक, पण मग फॅनच फिरत नाही. मग ऑइल संपलं का काय काय माहिती त्यातलं. अहो पण एवढं करण्यापेक्षा खोला ना तो, आपला लावून द्या ना.
खोलायचंच आहे.
बाबा माझं घर नाही आहे, किरायच्या घरात राहते मी, घर किरायच्या. माझं घर नाही आहे. येस, कधी होईल तो हो माझं घर स्वतःच. अरे पण बाबा गेला खोलून का ते मारता.
अरे इथं करंट दाखवू राहिलं, कसं काय खोलू? हे बाय, हे बाय,
मग आता
हे बाय, दिसतंय का? हे बाय.
करंट दिसतंय ते तर मला माहिती आहे. मग राहू द्या, या खाली. लवकर यायला काय होतं मग सा- त्यांना पण सांगून माणूस हे करतो ना.
थांब आता आहे ना.
गडीभर लाईट बंद करून आणि मग करून घेतो ना, तो लवकर घरी येतच नाही अजिबात.
थांब पाच मिनिटं.
काय पाच मिनिटं थांबू आता. उलटा कुठं फिरवतोय.
आवाज येतो त्याच्यात पण मग फिरत नाही. जाम झाले तू जाम. कंटिन्यू चालू आहे, बंदच नाही तो.
कंडिशनर चेंज करून पाहू का?
कोणतं कंडिशनर?
आपल्या फॅनची लावतो.
फॅनच बदला तो उद्या. चला, तो फॅनच बदला. उतरा उतरा ना.
अरे पहिले हात फॅन खोला लाग.
तुम्ही तर म्हणता आता तो लाईट बंद, लाईट बंद झाल्याशिवाय थोडी खोलता येणार आहे. लाईट तर तिकडून बंद होईल. आता नका खोलू ना. हो, रिकामी काम करू नका, तुम्हाला सांगते मी. अहो ऐकत जाओ. मग मी
हे बघ.
अहो खाली उतरा ना, करंट आहे त्याच्यात तर. ऐकत का नाही?
इथून बंद होतं का?
येड नाही होत, डायरेक्ट तिकडून करावं लागतं बंद.
इकडे दाखव दोन मिनिटं. आज खुर्ची लई.
धर घे, हा धर घे घे कर. झाली बंद तर चांगलीच गोष्ट आहे. हं, कर मग.
वरून खुर्ची आण, ती डबल खुर्ची लागत ती उरून राहिली तिथे.
घेऊन ये.
अगं आण ना. काय का पागल बिगल झाले का?
मला हसू वेगळ्याच गोष्टी चालू झाले. जा
जाईल ना.
जावं मात गुडघा दुखतोय. इकडंच ठेवेली, गॅलरीतच ठेवेली. दाजीला झोप येणार नाही रात्रीची, म्हणून दाजी एवढे तडफड तडफड करताय फॅनसाठी.
काही खरं नाही. लुंगी डान्स.
अजून बी कडीवर आले इथे, अजून बी करंडीवर आले.
हा. मग आता तुम्हाला सांगितलं ते लाईटी लाईटीचा काही संबंध नाही, डायरेक्ट तिकडून बंद करावं लागेल. तुम्ही ऐकतेच नाही.
इकडे वरती याचा मोबाईल धर, या मोबाईलला फोडून टाकला का मी?
मी काल वरती हो. अरे देवा, काही खरं नाही, मग पाय दुखायला लागला.
उलट्या गाडच्या नट तिकडून लावून ठेवले, कोण लावलं काय नाही. स्वतःला आणलं खुर्ची आण लावली ते बी जमत नाही.
दाजीला चिडचिड करता, दाजीची गरम होत. बापरे. आज रात्रभर झोपत छतावर पावसामध्ये का लोक दादा. ताई जेवण झालं का? शीतलताई म्हणती बोल बोलते दादा, पण तू मला कुचक्यासारखं करतो छतावर पावसात.
थांब पाच तुझा मोबाईलच फोड.
मी काय केलं माझा मोबाईल फोडायला? तर मग याचा डबा आणवा तांदळाचा. मी काय केलं? मी तुम्हाला काय केलंय का तरी?
बाजरीचं तुम्हाला सांगता नाही येत का तेव्हा मोबाईल बंद, फॅन बंद.
मग तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला कळत साडे अकरा पासून तुमची सुट्टी होईल. बस तिकडे हे कर.
साडे अकरा ना टाका राहायची ना.
मला गागता घेणं देण्याचं. स्वतःच्या आता कशी चिडचिड व्हायला लागली. बाराला एकला घरी येत्या. हा बंगाली भाभी संग बोलत बसते हॉटेलला.
बंगाली पडल, मला खाली यावं लागेल. जर मोबाईल इकडे ठेवा. ओ बाबू, मला भीती वाटते, थांबा. काही खरं नाही. मोबाईल कुठे ठेवला? चांगलीच कॉमेडी झाली बाबा. किती खेळत बसता बरं एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी?
अरे,
पटकन मोबाईल आपलं फॅन खोलायचं देता सोडून आणि बसले खेळत.
इथला नटच खोलू राहिलो ना.
खालून नट खोलायच्या नादामध्ये एवढ्या मा डोक्यात बघ फॅन म्हणजे बंगाली पटकन घरात आणायला. आधीच ती टीव्ही माना अंगावरून गागून गेलेली. सकाळी करा, उतरा.
ए, तू गप रे, याचा फट फटक्यात आडी पाडी तुला.
उतरा, सकाळी करा, सकाळी करा म्हणलं ना. एक तर एका हातात मोबाईल, एका हातात हे आणि एका हातात तर तो मला भीती वाटते खाली यायचं तो फॅन.
हा, लगेच तू मरली लगेच.
मेले तर तुला काय लागणार, तुला दुसरी आणायला लागल लगेच, तू मोकळा होऊन जाशील. अरे पण सकाळी कर ना बाबा, सकाळी कर.
तोंड बंद कर रे. मला गरम उराल.
पावसात जाऊन झोप, टेरेवर जाऊन झोप. काय नट नाही उघडत का? हा
नाही निघत ते.
मग सांगितलं ना खाली आजचा दिवस काढू कस तरी. जाम.